नमस्कार. गेल्या काही दिवसामध्ये पुण्यामध्ये प्रचंड तापमान होतं, चाळीसच्या पार, आणि आता नऊ मे रोजी मात्र हे तापमान आलेले आहे तीस अंश सेल्सिअसवर आणि त्यामुळे आज सकाळपासूनच अतिशय सुंदर असं वातावरण पुण्यामध्ये पाहायला मिळत आहे आणि ढगाळ वातावरण आहे. काही ठिकाणी पाऊस देखील पडतोय. वानवडी, कात्रज, हडपसरचा काही भाग आणि ढगाळ वातावरणामुळे पावसाळा सुरू झाला की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. परंतु अजून पावसाळा सुरू व्हायला अजून वीस दिवस बाकी आहेत, कारण यंदा मान्सून एक जून रोजी केरळला दाखल होणार आहे असा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. आणि यंदा पाऊस देखील चांगला होणार आहे. एकशे पाच टक्के पाऊस होण्याचा अंदाज हवामान विभागाने जारी केलेला आहे. आणि आत्ता जो पाऊस होतोय तो पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा अशा राज्यभरामध्ये होतोय. आणि तो का होतोय तर त्याचं कारण हवामान तज्ज्ञांनी असं सांगितलेलं आहे की यंदा खूप तापमान होतं, म्हणजे चाळीशीच्या पार पंचेचाळीसपर्यंत तापमान गेलेलं होतं आणि त्यामुळे बाष्पीभवन खूप झालेलं आहे. पश्चिम बंगालचा उपसागर आणि अरबी समुद्र, त्यामुळे बाष्पीभवन जास्त झाल्यामुळे ढगांची निर्मिती खूप मोठ्या प्रमाणावर झालेली आणि त्यामुळेच आपल्याला देशभरामध्ये काही ठिकाणी पाऊस पडताना दिसतोय. तर हे त्यामागचं कारण आहे. आणि आता येत्या चार पाच दिवसामध्ये देखील राज्यभरामध्ये विजेच्या कडकडाटसह पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. त्यामुळे यंदा खरं तर चांगला पाऊस आहे आणि पीक पाणी चांगलं झालं तर उत्पादनही चांगलं होतं. त्यामुळे हा मान्सून शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची वार्ता घेऊन आलेला आहे. आणि आता या पावसामुळे काही प्रमाणात तापमानापासून, उकाड्यापासून दिलासा मिळालेला आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे यंदा कमी पाऊसमान असलेल्या भागात मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्र या ठिकाणी चांगला पाऊस होईल अशी शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. धन्यवाद.